और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
चला चला चला.
आराम से चल रहे, आराम से चल रहे. आवाज काढ की.
जे गावदेवी प्रवेशद्वार दिसतंय त्या गावदेवी प्रवेशद्वार या समाजाला सन्मान देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या धनुष्यबाणाच्या उमेदवारांनी केलं आहे. तर ताई माई अक्का या ठिकाणी सगळ्यांना आम्ही विनंती करण्यासाठी आलेलो आहेत. आपल्याला घेणारे लोक नाही पाहिजे, देणारे लोक पाहिजे. रात्री बेरात्री आपला दरवाजा कोणी खटखट करेल तर तो नेता जो खाली येऊन उतरून उभा राहतो तो नेता आपल्याला या ठिकाणी पाहिजे. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. आणि धनुष्यबाण एकनाथ शिंदे साहेब, खासदार शिंदे साहेब यांना डोळ्यासमोर ठेवून हे खासदार शिंदे आमच्या लोकसभेचे विजन मॅन आहेत आणि या विजन मॅनचे हात अजून मजबूत करण्यासाठी आपण धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे. हा जो रस्ता दिसतो आहे त्या रस्त्यावर आमचा जो विकास या ठिकाणी 9 वर्षात जो झालेला आहे त्याला विरोधकांनी पण मान्य केलेला आहे. त्याच्यामुळे येऊन उभे राहतात आणि असे फोटो काढून हात जोडतात. सगळ्यांना विनंती करतो, धनुष्यबाणाला विसरून चालणार नाही. आपल्याला विकासाचं काम जर येत्या पुढच्या 5 वर्षात करायचं आहे तर सगळ्यांनी धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण लक्षात ठेवायचं आहे. धनुष्यबाण लक्षात ठेवायचं आहे. कुठल्याही दुसऱ्या कुठले आले तर उभं करायचं नाही, त्यांना सांगायचं ज्या लोकांनी 9 वर्ष काम केलंय ना त्या लोकांना आम्ही निवडून देणार आहेत. आणि ते निवडून देण्याची विकासाची निशाणी जर काय असेल तर ती धनुष्यबाण आहे. एवढं माझी मायबाप जनता खूप हुशार आहे, खूप शिकलेली आहे, खूप सुज्ञ आहे. ते अशा कुठल्याही आमिषाला बळी पडणार नाहीत. आणि येणाऱ्या काळात हा जो आपल्या प्रभागाचा जो विकास झाला आहे त्याला अजून दुपटीने गती देण्याचं काम या सगळे उमेदवार करणार आहेत. आणि याच्यासाठी तुमची साथ हवी आहे, ती साथ मागण्यासाठी आज आम्ही सगळे इकडे आलेलो आहोत. त्याच्यामुळे विनंती करतो की येणाऱ्या 15 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून या सर्व उमेदवारांना विजयी करायचं आहे. आणि या विजयी जल्लोष रॅली या ठिकाणी आता गेलेली आहे. त्याच्यामुळे 15 तारखेला धनुष्यबाण फक्त लक्षात ठेवायचं, बाकी काही लक्षात ठेवायचं नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
पॅनल क्रमांक 4मध्ये उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. लोक उत्स्फूर्तपणे आम्ही जी आज 5 वाजता 5:30 वाजता प्रचार संपणार आहे, त्याच्यामुळे आम्ही हजार एक लोक निघून प्रचार रॅली काढण्याचा प्रयत्न केला. परंतु जसं जसं आम्ही सी ब्लॉकवरनं निघालो तसं तसं लोकांनी उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभाग दाखवला आणि आता आपण बघताय कमीत कमी 4 ते 5 हजार लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेत. मी आजच्या या रॅलीच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की जे जे लोक उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत त्या सगळ्यांचे तर मी आभार मानेनच, परंतु 15 तारखेला सगळ्यांनी मतदान करावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि विरोधकांनी हे रॅलीचं जेवढं उत्साहातपणे बघितलंय ते तर गर्भगळीत झालेले आहेत. मी विरोधकांच्या विषयी बोलण्यापेक्षा मी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आणि शहरातल्या 4 नंबर प्रभागमधल्या प्रभाग 4मध्ये मी स्वतः अ मधून आहे, सानपताई आमच्या ब मधून आहेत, मस्केताई या क मधून आहेत आणि ड मधून बिट्टूबाई हे उमेदवार आहेत. आम्ही चारही उमेदवार खरं म्हणजे मतं मागताना आम्ही कुठेही गेलो तर प्रत्येक उमेदवार म्हणजे मी असेल, मस्केताई असेल, सानपताई असेल, पिट्टूबाई असेल, हे वेगवेगळे जरी प्रचार करत असलो तरी आम्ही चारही लोकांना मतदान द्या अशा पद्धतीचं आव्हान करतो. आणि विरोधक त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्याच्यामुळे मला एक द्या, बाकीचे कोणालाही द्या, अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण करणारा प्रचार त्यांचा सुरू झालेला आहे. आम्ही निश्चित निवडून येणार आणि जनतेची ज्या पद्धतीनं आतापर्यंत सेवा केली तशीच सेवा करणार अशी आम्ही देतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.